तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला Pik vima आलेला नसेल मग हे काम करा, मगच येथील तुम्हाला पीक विम्याची रक्कम तुमच्या DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर ते तुम्हाला कोणते कोणते कामं इथं करायचे आहेत तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती इथं यायचं आहे. तर जर तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला सर्वात पहिले जर तुम्ही क्लेम केलेला असेल, अधिक तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर आता तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झालेली आहे व कोणत्या पिकाचा Pik vima अप्रूव्हल झालेला आहे व त्याचा टोटल क्लेम कोणत्या तारखेला म्हणजे कोणत्या तारखेला पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झालेली आहे ते सुद्धा तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर आता आपल्याला जे काही ॲप्लिकेशन स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती आल्यानंतर, तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे आहे तर पुन्हा जे पेज वर्क करत नसेल तर पुन्हा तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला चेक ॲप्लिकेशन स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल. तुम्ही जे काही फॉर्म भरलेला आहे म्हणजे खरीप Pik vima 2023चा जे आधी काही मिळालेलं नसेल, तुम्ही ज्या CSC मार्फत जर Pik vima भरलेला असेल, जे की तुम्ही स्वतः जर भरलेला असेल तर तुम्हाला रिसिप्ट क्रमांक म्हणजे तुमचा जे काही पावती आहे जे काही तुम्हाला मिळालेली आहे ते पावतीचा क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे ते तुम्हाला इथे दिसून जाईल. तिन्ही जर ग्रीन स्टेटस दिसत असेल तर तुमचा जो काही पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे व तुम्ही जे क्लेम केलेलं आहे ते अगदी बरोबर आहे. त्यानंतर दुसरी जी स्टेप येते म्हणजे तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही, त्यामुळे सुद्धा बरेच शेतकरी यापासून वंचित आहे, त्यांना अधिक काही Pik vima मिळालेला नाही. तर ते कशा प्रकारे चेक करायचं की तुमचं कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली व कोणत्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे, त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड असं तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला खाली एक ऑप्शन येईल माय आधार, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. त्यानंतर इथं चेक आधार स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिसेल किंवा याची डायरेक्ट लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल लॉग इन म्हणून, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर ज्या कोणाचं तुम्हाला स्टेटस आता चेक करायचं आहे तर त्यांचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा जर तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा कॅप्चा करू शकता. जर कॅप्चा घेत नसेल तर तुम्ही इथून हवे तेवढे कॅप्चा इथून रिफ्रेश करू शकता. तर मी माझा आधार नंबर आणि कॅप्चा टाकून लॉग इन विथ OTP यावरती मी क्लिक करणार आहे. तर माझ्या जो काही आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल, ती OTP मी इथं फिल करणार आहे.
क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता OTP जे गेलेलं आहे, तर OTP आपल्याला आलेला आहे. तर मी इथून OTP copy करून इथं डायरेक्टली पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर इथं लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल तुम्हाला. तर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे तर अशाच प्रकारची प्रोसेस तुम्हाला इथं करायची आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्टली त्यामध्ये इथं लॉग इन व्हाल. तर इथं तुमचा जो काही फोटो आहे ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं बँक सेंडिंग स्टेटस तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला दाखवण्यात येईल की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर माझं जे आहे एअरटेल पेमेंट बँक दाखवत आहे. त्यानंतर इथं माझा जो काही आधार नंबर आहे तिथं दाखवत आहे. त्यानंतर जे काही स्टेटस आहे बँक सेंडिंगचा ते ॲक्टिव्ह आहे, म्हणजे हे बँक पासबुकमध्ये जे काही पीक विम्याची रक्कम आहे ती इथं जमा झालेली असेल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता किंवा पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा इथून चेक करू शकता. जे काही लास्ट अपडेट आहे 13/10/2021मध्ये मी केलं होतं. त्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन मिळून जाईल की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरा जो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमचं पीक विम्याचं जे काही पीक क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुमचं पीक विम्याचं स्टेटस चेक करायचं आहे, ते सुद्धा पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना ही जी ॲप्लिकेशन आहे इथून प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायची आहे किंवा तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरून सुद्धा ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तर इथं एक कंटिन्यूचा एक ऑप्शन दिसेल या किंवा तुम्ही इथून लँग्वेजसुद्धा इथून चेंज करू शकता. तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये पाहिजे ते लँग्वेज तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. त्यानंतर इथून तुम्हाला जर आता तुमच्या शेतामध्ये जे काही तुम्ही खरीप Pik vima 2024चा भरलेला असेल किंवा तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये जास्त नुकसान झालेलं असेल, सोयाबीन, उडीद, मूग, ज्वारी, कापूस, तर त्याची ऑनलाईन तक्रार करून सुद्धा तुम्ही Pik vima मिळवू शकता. तर ते कशाप्रकारे करायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं क्रॉप लॉस एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वरचं जे ऑप्शन आहे ते तुम्हाला तक्रार नोंदवण्यासाठी आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ पहिलेच आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर क्रॉप लॉस स्टेटस एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमची जे काही ID आहे, जे की तुम्ही क्लेम केलेला होता या ॲप्लिकेशनच्याद्वारे, तर त्याची जी काही ID तुम्हाला मिळालेली आहे ती ID तुम्हाला इथं टाकायची आहे. डनवरती क्लिक करायचं आहे. तर मी माझी ID इथं पेस्ट करणार आहे, डनवरती क्लिक करणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता माझं जे काही स्टेटस आहे इथं अप्रुव्हल दाखवत आहे, म्हणजे पीक विम्याची जी काही रक्कम आहे ते माझ्या बँक खात्यामध्ये इथं जमा झालेली आहे. तर कोणता पीक आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन ID, त्यानंतर क्लेम कधी केला होता, संपूर्ण डिटेल्स तुम्ही इथून चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अधिक माहिती चेक करू शकता. तरीसुद्धा तुमच्या बँक खात्यात Pik vima जमा झालेला नसेल तर यावरती 2-3 व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. ते व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हीसुद्धा Pik vima रखडलेला मिळवू शकता. अधिक माहितीसाठी जर तुम्हाला Pik vima मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.